तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
जनराज्य न्यूज नेटवर्क साक्री. दलित वस्तीसाठी आलेला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती योजना करिता आलेला निधी हा वार्ड क्रमांक पंधरा मध्ये परस्पर वर्ग केला असून त्यामधला पन्नास टक्के निधी हा वार्ड क्रमांक तेरा दलित वस्ती येथेही देण्यात यावा असे निवेदन समस्त दलित वस्ती वार्ड क्रमांक तेरा मधील नागरिकांनी यावेळी मुख्याधिकारी नगरपंचायत साक्री यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की साखरी नगरपंचायत हद्दीतील वार्ड क्रमांक पंधरा हा दलित वस्ती राखीव आहे. या पहिले वार्ड क्रमांक तेरा रामजी नगर दलित वस्ती हा राखीव होता. या वार्डात दलित समाजातील लोकसंख्या अधिक प्रमाणात असल्यामुळे तसेच इतर समाजही राहत असून आजपर्यंत कोणत्याही प्रकारच्या मूलभूत सुविधा झालेली नाही. रस्ते, गटार, हाय मास्टर सोलर लॅम्प, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, सुख सुविधा सुशोभीकरण अशा सुख सुविधांचा अभाव तर आहेच, मात्र तसेच येथील समाज मंदिराकडे देखील दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. कारण ज्या ठिकाणी समाज मंदिर आहे त्या ठिकाणी गटारीचे पाणी, घाणीचे साम्राज्य तसेच समाज मंदिर ही पडलेल्या अवस्थेत असून डुकरांचे तिथे वास्तव्य आहे. असे अनेक समस्या असून निधी अभावी पंचवीस ते तीस वर्षापासून येथे विकास कामे झालेली नाहीत आणि आत्ताचे लोकप्रतिनिधी सुद्धा याकडे दुर्लक्ष करत आहे. तरी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती योजनेची निधी वार्ड क्रमांक पंधरा मध्ये आलेली निधी पैकी पन्नास टक्के निधीची रक्कम वार्ड क्रमांक तेरा मधील दलित वस्तीसाठी वापरण्यात यावा असे निवेदन देण्यात आले. यावेळी जे टी मोहिते पत्रकार, अजय लोणखेडे, पंकज सूर्यवंशी, चंद्रकांत बच्छाव, अनिल सूर्यवंशी, प्रेम सूर्यवंशी, संदीप अहिरे, विजू पानपाटील, प्रफुल सूर्यवंशी, मुकेश सूर्यवंशी तसेच रामजीनगरचे दलित समाज बांधव उपस्थित होते.
रामजीनगर वसाहतीत दलित वस्ती मोठ्या प्रमाणात असल्याने अण्णाभाऊ साठे विकास निधी साक्री नगरपंचायतीला आलेला आहे. हा विकास निधी रामजीनगरमध्ये वापरून हा विकास निधी रामजीनगरमध्ये वापरून गटारी, शौचालय, रस्ते आणि विशेष करून समाज मंदिर समाज मंदिर पडके झाल्याने गेल्या तीस चाळीस वर्षापासून हे समाज मंदिर पत्र्याचं शेड आहे, आजूबाजूला कच्चा विटा आहे, तरी त्या समाज मंदिराचे नूतनीकरण करण्यात यावे.
अशी समाज बांधवांची विनंती असून त्या संदर्भातील निवेदन माननीय मुख्य अधिकारी नगरपंचायत साक्री यांना दिलेले आहे. तरी त्यांनी या निवेदनावर योग्य तो निर्णय घेऊन समाजाला न्याय द्यावा अशी मागणी समाज बांधवांची.